नमस्कार, आपण पाहतात Garudzep News. महाराष्ट्रासह खानदेशातील एक महत्त्वाचा उत्सव म्हणजे कानबाई उत्सव. कानबाई ही खानदेशातील ग्रामदैवत असून पवित्र श्रावण महिना सुरू होताच खानदेशात कुलदेवी कानबाई मातेच्या उत्सवाची लगबग सुरू होते. खानदेशातील जळगाव, धुळे, नाशिक आणि नंदुरबार जिल्ह्यात हा उत्सव मोठा जल्लोषात साजरा केला जातो. या उत्सवासाठी देशांसह विदेशात राहत असलेले कुटुंबातील सदस्य न चुकता आपल्या मूळच्या घरी परत येऊन या उत्सवात सहभागी होतात. अशीच परंपरा कायम ठेवत पिंपळगाव हरेश्वर येथील प्रवीण गरुड उर्फ भुऱ्या भगत यांनी भव्य कानबाईचा उत्सव आयोजित केला होता. खानदेशात पिढ्यानपिढ्यापासून हा उत्सव सुरू असून सासूकडून सुनेला आणि आईकडून आपल्या मुलीकडे सोपवला जातो आणि पुढे नेण्याचा सल्ला दिला जातो. या कानबाई उत्सवाला पुणे, धुळे, सोयगाव, पाचोरा, जळगाव येथील तृतीयपंथी समाजाने मोठ्या संख्येने हजेरी लावून हा कानबाई उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी गावातील प्रतिष्ठित मंडळी, पाचोऱ्यातील सीमा नाईक यांचे सगळे चेले व सर्व तृतीयपंथी समाज, माधुरी गुरु, मुन्नी गुरु, योगिता गुरु सोयगाव, भुरा भगत पिंपळगावकर यांचे गुरु भगत सोनार, नाथचला धुळेकर, आराधी जोगती भगत आणि परिसरातील कानबाई मातेचे असंख्य भक्तगण सहभागी झाले. या कानबाई निमित्त मिरवणुकीत गुरु आणि चेलामध्ये भन्नाट जुगलबंदी पाहायला मिळाली. असाच कार्यक्रम गावात बऱ्याच ठिकाणी विविध समाजगटांकडून यथाशक्ती साजरा करण्यात आला.
शिवानी ये ना, उभी राह ना याने.
नमस्कार, मी योगिताताई सोयगावकर. आज भुरा भगत पिंपळगावचे यांच्या घरी आज कानबाईचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला आम्ही सगळे सगळे उपस्थित झाले. आमचे गुरुवर्य सीमा नायक गुरु हे सगळे आमचे पाचोऱ्याच्या बहिणी, पुण्याच्या, आम्ही सोयगावच्या, आमचे नायकजी, आम्ही सगळे सगळ्या कार्यक्रमाला उपस्थित झाले. भुरा भगत हा एकदम देवीचा भक्त आहे. तो देवादेवाचेच कार्यक्रम करत असतो आणि याच्या पुढे पण आम्ही त्याच्या कार्यक्रमाला हजर राहू.
मी पाचोरे पाचोऱ्याची माधुरी ताई, आमचे गुरु सीमा गुरु पाचोरेकर, असेच भुरेभाऊ भगत पिंपळगावकर असे पण म्हणजे खूपच कार्यक्रम केले भुरेदादांनी. कारण की का ते देवाचेच कार्यक्रम करत असतात, ते काही किन्नर मनी कशा येत नाही, ते भगत आहेत. त्यांच्या कार्यक्रमाला आम्ही आज पण सामील, काल पण सामील आणि जिंदगीभर सामील राहणार.
मी भुरा भगत पिंपळगाव रशीर भरत सोनारचा चला आराधी जोगतपण भगतपण. माझ्या इथे सगळं तृतीयपंथी माझ्या पाठीशी असंच पाठीशी राहावं. मी असेच देवाचे नवरात्र उत्सव, चैत्र महिना और कानबाई उत्सव असेच करत राहीन. असेच माझे गुरुवर्ग, माझे नायक, माझे आई वडील सगळे, माझ्या भाऊ, माझे मित्र परिवार सगळे माझ्या पाठीशी पिंपळगाव हरेश्वर हे पाठीशी आहे. म्हणून मी सगळे कामं चांगले करत आहो. आणि माझ्या इथे कोणीही दुःख आलं तर मी त्याच्या आसूपासून दुवा व रक्षा देऊन त्यांचे कामं करतो.